यावर्षी एप्रिल महिन्यात उन्हाळ्याचा कडाका अनुभवला. अंगाची लाही लाही करणाऱ्या उन्हामुळे जीव नकोसा झाला होता. पण सुदैवानं एक मे नंतर हवेतील उकाडा त्या तुलनेत कमी झालाय. गेल्या चार दिवसात कोल्हापूरच्या कमाल तापमानात दोन ते तीन अंशांनी घट झाली आहे. अजूनही उष्मा असला तरी सायंकाळनंतर हवेत चांगलाच फरक पडतो आणि पहाटे तर हवेत सुखद गारवा असतो. दरम्यान पुढील तीन दिवसात कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावर्षीचा उन्हाळा विसरता येणार नाही. भाजून काढणारं ऊन काय असतं हे यावर्षी अनुभवता आलंय. कोल्हापुरात सलग पंधरा दिवसापेक्षा अधिक काळ तापमानाचा पारा चाळीस अंशांपर्यंत गेला होता. पण सुदैवानं एक मे पासून हवेत काहीसा बदल झालाय. गेल्या चार दिवसात कोल्हापूरचं कमाल तापमान छत्तीस ते सदतीस अंशांवर आहे. सुमारे तीन अंशानं तापमान खाली आलं असून सायंकाळनंतर तरी तप्त जीवाला दिलासा मिळतोय. सायंकाळी सात नंतर गरम झळांची तीव्रता कमी होत असून पहाटे तर बऱ्यापैकी तापमान खाली येत आहे. सध्या कोल्हापुरातील किमान तापमान पंचवीस ते सत्तावीस अंशांवर आलंय. रात्री तरी उकाड्यापासून थोडीफार सुटका मिळाल्यानं नागरिकांना दिलासा मिळालाय. दुसरीकडे शुक्रवारपासून पुढील तीन दिवस कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असून या पावसामुळे उष्णतेचा पारा आणखी खाली येईल अशी शक्यता आहे. तर शेतीलाही या पावसाचा आधार मिळेल.